हॅलो, नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, इथं सकाळ सकाळची वेळ आहे आणि माझी चालली देवपूजेची तयारी आणि हा व्लॉग आहे ना लक्ष्मीपूजनच्या दिवशीचा आहे, जो की मी तुमच्यासोबत आता शेअर करते. कारण आहे ना दिवाळीमध्ये मी तसे बरेच व्हिडिओ एडिट करून शूटिंग करून ठेवलेत, पण एडिट करून अपलोड करणं काय माझ्याच्याने झालं पण नाही. आणि जरी एडिट करून झाले असते ना तरी पण जरी मी अपलोड केले असते ना तरी दिवाळीमध्ये आपली एडिटची तरी जास्त गडबड असते. बघा, मला तरी माझ्यावरून मी सांगते, मोबाईल बघायला सुद्धा वेळ मिळत नव्हता. म्हणून जर मी आत्ता व्हिडिओमध्ये जर म्हणजे दिवाळीमध्ये जर व्हिडिओ अपलोड केले असते ना तर मग जास्त बघितले पण नसते कोणी, व्ह्यूज पण आले नसते. म्हणून म्हटलं सावकाश दिवाळीनंतर आपण एडिट करून व्हिडिओ अपलोड करेन, म्हणजे कशी दिवाळी झाल्यानंतर निवांत म्हणजे वेळ पण मिळतो मोबाईलमध्ये मोबाईल बघायला वगैरे. म्हणून मग मी काही अगोदर अपलोड केले नव्हते. आणि त्यात पण आहे ना माझी म्हणजे बरीच गडबड झालेली दिवाळीमध्ये. अशी दिवाळी मी तरी म्हणते माझं लग्न झाल्यापासून अशी दिवाळी पहिल्यांदाच आलेली. कारण आहे ना आता हा लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे ना, याच्या आदल्या दिवशी जियांश व्यवस्थित, तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल की फटाके वाजवण्यासाठी जियांश माझ्या मागे मागे फिरत होता, पण त्याला तोपर्यंत सुद्धा त्याला धीर नव्हता. पण आहे ना फटाके वगैरे वाजवून झाल्यानंतर झोपला पण तो व्यवस्थित जेवण वगैरे करून. पण त्याला आहे ना मध्यरात्री 2-2:30च्या वेळेला इतका ताप झाले ना की म्हणजे एक प्रकारे विस्तवच या म्हणजे असा ताप झालेला, रात्रभर आम्ही काही झोपलोच नव्हतो. आणि त्याच्यामुळं मग माझी इथे बघा मग जरा लेटच देवपूजा चालू होती, तरी पण मी म्हणजे उठून अंगण वगैरे झाडून इथं तुम्हाला बाजूला दिसतच असेल, म्हणजे रांगोळी पण साधी सिंपल काढून घेतलेली, कारण लक्ष्मीपूजन होता आणि सण पण वर्षातून एकदाच येतात. म्हणून मग मी जसं जसं माझ्याच्याने होईल ना तसं तसं करून घेतलं. रात्रभर काही झोप झाली नव्हती. आणि यावेळेला ना काव्याचे पप्पा त्याचेच म्हणजे दवाखान्यात नंबर लावण्यासाठी गेलेले, दवाखान्यात म्हणजे त्याला घेऊन जायचं होतं, ताप होता त्याच्यामुळं. मग तो नंबर 11-12च्या वेळेला येणार होता, तोपर्यंत मग माझी इतक्या वेळात हीच कामं आवरणं चालू होता. इथं माझी देवपूजा वगैरे मी करून घेतली. बघा लक्ष्मीपूजन होतं ना, दरवर्षी मी जास्त करून दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही लक्ष्मीची जी पावलं मी तुम्ही बघता उंबरठ्यावर लावलेली, ती दरवर्षी मी याच दिवशी लावत असते. जितकी टिकतील तेवढी टिकतील, जास्त करून काही नाहीच टिकत. पण आता ही मी यंदा ही अशी पावलं आणलेली.
दोन्ही बाजूच्या दरवाजांना लावून घेतली. मस्त उंबरठा पूजन वगैरे करून घेतलं. चहा नाश्ता पण माझं यावेळेला करून झालेला. आणि आता यावेळेला मला तर वाटतं रात्रभर जियांश जागाच होता ना, मग त्याला मी तापाचं औषध पाजून तो आता त्याचा जरा ताप म्हणजे उतरलेला, तर मग तो जरा खेळत होता यावेळेला. मग माझं आणि लक्ष्मीपूजन पण होता, माझा चिवडा पण राहिलेला आणि एक दोन पदार्थ राहिलेलं पण. फक्त तुम्ही आता मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल, मी शंकरपाळ्या आणि त्याच्या अगोदरच्या व्लॉगमध्ये बेसनचेच लाडू बनवून घेतलेले. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला पूर्ण म्हणजे फराळाचा नैवेद्य दाखवायचा असतो, त्यासाठी मला आहे ना जितकं होता होईल ना त्याच्याकडे लक्ष देऊन तितकं करण्याचा मी प्रयत्न केलेला. तर बघा 11:30 12 अशी वेळ दिलेली डॉक्टरांनी, म्हणजे जितका नंबर म्हणजे तिथपर्यंतच येणार होता आमचा. म्हणून म्हटलं मग तितक्या लवकर जाऊन पण मग तिथं अर्थ नाही, कारण मग हा पण कंटाळला असता, म्हणून मग मी काही लवकर पण गेली नव्हती. आणि तितक्यात मग आपला चिवडा वगैरे पण होऊन जाईल बघा. आणि इथं तुम्ही बघत असाल ओट्यावर साईडला माझ्या मागं भात आणि इकडे एका साईडला गॅसवर भाजी वगैरे पण माझी बनवून झालेली आहे. मी लवकरच दुपारचं जेवण वगैरे पण बनवून गेलेली, कारण म्हणजे मग घरी आल्यानंतर तितक्या वेळात बनवायला पण बराच वेळ लागला, म्हणून मग मी म्हणजे जातानाच बनवून गेलेली. आणि चिवडा पण होईल असं मला वाटत होतं इतक्या वेळात. मला तर वाटतं आता ही 10 वाजून गेलेलं, पण 1-1.5 तासामध्ये म्हटलं माझा हा सर्व होऊन जाईल. तर तेच माझं चालू होतं इथं बघा. फक्त म्हणजे असं हे सर्व तयार करून मी अगोदरच ठेवलेलं बघा. मला जास्त काही चिवडा वगैरे बनवायचा नव्हता, अर्धा किलोच पोहे होते हे. तर ते पहिल्यांदा भाजून घेतलं. आणि जे तळायचे आपले जे साहित्य असतं ना, शेंगदाणे, खोबरे, जी चण्याची डाळ असते बघा भाजकी, ती, काजू बदाम, लसूण, कढीपत्ता, मिरच्या, जितकं जितकं लागेल ना तेवढं तेवढं मी पहिल्यांदा एका ताटामध्ये काढून घेतलेलं. म्हणजे आयत्या वेळेला तेल गरम झाल्यानंतर इकडे तिकडे गडबड नको माझी बघता बघता व्हायला. तर मला थोडासा खोबरा कमी वाटत होता, सुका खोबरा, मग तोच परत कट करून घेतला आणि एक एक करून. आता इथे मी आहे ना पूर्ण म्हणजे रेसिपी कमी जास्त करून नाहीच सांगत, कारण आता बऱ्याच होऊन पण गेली दिवाळी आणि बऱ्याच रेसिपी अगोदर पण अपलोड झालेल्या असतात. तर आहे ना मला म्हणजे चिवडा मी पहिल्यापासून असंच बनवते आणि म्हणजे आवडतो पण घरात. मी यंदा मेन म्हणजे चिवडा पण बनवणार नव्हते, सामान वगैरे सर्व आणून ठेवलेला पण आहे ना, आईंची पण तब्येत नव्हती बरोबर, सर्वच घरातलं मलाच एकटीला बघायला लागत होतं. त्याच्यामुळे आहे ना इतकं काही मूड पण नव्हता आणि त्यात जियांशी पण तब्येत बिघडलेली, त्याच्यामुळं तर माझी अजिबातच इच्छा नव्हती. पण आहे ना काव्या पण बोलायला लागली की मम्मी कर, मी तुला काय लागेल तितकी म्हणजे माझ्याच्याने होईल तशी मी तुला मदत करीन, पण तू चिवडा कर असं सांगून मग मला पण म्हणजे बरोबर नाही वाटलं, कारण याच सणांमध्येच आपण जास्त करून बनवतो. इतर वेळेस आपण किती जरी विचार केला ना का हां दिवाळी झाल्यानंतर पण मी थोडासा चिवडा बनवीन किंवा थोड्याशा करंज्या बनवीन, असं म्हणजे जास्त करून माझ्याच्याने तरी होत नाहीत. आपण सणाच्या दिवशी हे सर्व करतो, म्हणून म्हटलं त्याच्यावर लक्ष ठेवून म्हणजे तिला मी बोलले की तू फक्त मग त्याच्यावरच लक्ष ठेव, मग मी माझं माझं जसं मला जमेल ना तसं तसं मग मी करून घेईन. मग इकडे बघा जे जे मी घेतलेलं ना ते सर्व मंद गॅसवर असं व्यवस्थित फ्राय करून घेतलं. खोबरं आहे ना जास्त पण ब्राऊन होईपर्यंत फ्राय नाही करायचा, कारण मग ते त्याच्यात म्हणजे तेल राहतंच, मग ते अजून गरम तेल असल्यामुळे अजून ते ब्राऊन ब्राऊन होतात आणि मग कडवट खोबरं लागतं ते असा जरासं चिवड्यामध्ये. त्याच्यामुळे थोडासा लाईट लाईट कलर होईल ना तेव्हाच काढून घ्यायचा. त्यानंतर मग जे जे मोठे मोठे साहित्य असेल ना, जसं खोबरा, शेंगदाणे, लसूण ते सर्व मोठे मोठे जे साहित्य असेल ना तेच अगोदर फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर मग तेल आपला थोडासा तापलेलाच असतं ना, मग गॅस कमी करून जी चण्याची डाळ म्हटला किंवा कढीपत्ता हे सर्व फ्राय करून घेतलं ना की व्यवस्थित असं म्हणजे जास्त वेळ वगैरे पण वाया जात नाही आणि म्हणजे चांगलीच रेसिपी होते. जो लसूण असतो ना तोच फक्त एकदम म्हणजे कडक फ्राय करून घ्यायचा, कारण तो जर नरम राहिला ना, लसूण आणि कढीपत्ता जर नरम राहिला ना का मग पूर्ण चिवड्याचीच वाट लागून जाते बघा. एकदम म्हणजे चिवडा नरम होऊन जातो तो, त्याच्यातली म्हणजे ओलावापणा आहे ना लसूणमधील आणि कढीपत्तामधील तो पोह्यांना येतो आणि पोहे पण पूर्ण नरम होऊन जातात. मग पूर्ण चिवड्याची म्हणजे हेच निघून जाते. त्याच्यामुळं मग थोडासा असं कडक कडकच फ्राय करून घ्यायचं ते सर्व. आता तुम्ही जेव्हा कधी यापुढे पुढच्या वर्षी बनवाल तेव्हा मी सांगते, कारण आता ती ही वेळ निघून गेली. रेसिपी काय मी अगोदर म्हणजे कुठल्या शेअर म्हणजे बनवलाच नव्हता, तर मग शेअर पण नाही करू शकले मी. तर बघा इथं हळूहळू करून मी सर्व व्यवस्थित जितकं माझ्याच्याने होत होतं ना झालं की मग लगेच ओट्यावरून ती वस्तू उचलून ठेवायची, म्हणजे तितकाच मग पसारा पण ओट्यावरचा कमी होतो. आणि मग म्हणजे एकदमच जर ओटा भरलेला दिसला ना संपूर्ण बनवून झाल्यानंतर मग काय करू आणि काय ठेवू असं होतं. आणि तसं बघितलं तर मग हे पदार्थ जितकं बनवू ना तितकी भांडी वगैरे पण आपल्याला घासण्यासाठी वाढतात ओट्यावर. मग जसं जसं आपलं जे साहित्य आपण काढण्यासाठी डबे वगैरे काढून ठेवलेले असतात ना ते एकीकडं फ्राय होईपर्यंत का बाबा आता हा फ्राय होते तोपर्यंत माझा हा ठेवून होईल असा म्हणजे एक एक पदार्थ लगेच म्हणजे वस्तू ओट्यावरून उचलून रिकामा ओटा पण करून ठेवत होते. असाच माझं चालू होता. आपले लेडीजचं सर्वच लेडीजचं म्हणजे माझ्या सकट सर्वच लेडीजचं हे मल्टीटास्किंगचं काम किचनमधलं चालूच असतं. तर बघा हळूहळू एक एक करून मी सर्व तिथं फ्राय करून घेतलेलं. त्यानंतर मग मी जे अगोदर आपली म्हणजे कढई तेल न टाकता मी फक्त अगोदर जिरं सॉरी बडीसोप आणि धने पूर्ण असे भाजून घेतलेलं खरपूस म्हणजे एकदम मंद गॅसवर, आणि ते मिक्सरमध्ये घेऊन त्याच्यात साखर आणि मीठ असं म्हणजे चार पदार्थ चांगले मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. याच्याच्याने ना धन्यामुळे आणि बडीशेपमुळे चिवड्याला इतकी छान टेस्ट येते ना, म्हणजे तुम्ही बघाच एकदम खमंग असा चिवडा लागतो. धन्या आणि बडीशेप भाजून घेतल्यानंतर त्याच्यात मी नेहमी म्हणजे साखर पण दरवर्षी टाकतेच, कारण आहे ना साखर जास्त नाही पण थोडी जरी टाकली ना तरी पण चिवड्याला एकदम छान टेस्ट येते. बघाच तुम्ही म्हणजे यापुढे कधी चिवडा बनवाल ना तेव्हा थोडीशी साखर पण टाकून बघा, म्हणजे छानच लागतो. तर बघा हे सर्व फ्राय करून घेतलं एकीकडे, ते पण मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता राहिलेलं फक्त मला तर वाटतं माझा कढीपत्ता फ्राय करायचा होता, मग तो पण मी इथं व्यवस्थित कडक एकदम क्रिस्पी होईपर्यंत कढीपत्ता फ्राय करून घेतलेला. मला आहे ना चिवड्यातला कढीपत्ता, भाजीतला कढीपत्ता बघा आपण नेहमी असं चिमटीतून घेऊन काढून ताटाच्या म्हणजे एका साईडला ठेवून देतो, तो काही खात नाही. पण हा जो चिवड्यातला कढीपत्ता आहे ना तो तर मला खूप आवडतो. मी म्हणजे निवडूनच खाते एक प्रकारे कढीपत्त्यातील म्हणजे चिवड्यातील कढीपत्ता मला तरी खूप आवडतो, म्हणून थोडा जास्तच घेतलेला मी. हा तो जो तुम्हाला दिसतो ना फ्राय केलेला, त्याच्यानंतर परत मी तितकाच घेऊन फ्राय करून या चिवड्यामध्ये टाकलेला. थोडासा मला कमी वाटत होता त्याच्यामुळे लसूणाच्या पाकळ्या मी घ्यायला विसरलेली, तर मग तेच माझं आता इथं चालू होतं. एकीकडे लसूणाच्या पाकळ्या म्हणजे सालीसकटच मी घेते नेहमी, फक्त जी पेंडी असते ना लसूणाची, त्याला त्याच्या म्हणजे पाकळ्या पाकळ्या करून फक्त एक एक खलबत्त्याच्या पिनमधून असे एक एक त्याच्यावर ठोका मारून म्हणजे असं व्यवस्थित फोडून लसूण त्याच्यात फ्राय करून घ्यायचं. म्हणजे आतपासून तेल जाऊन एकदम क्रिस्पी क्रिस्पी असा आपला लसूण होऊन जातो. तर तेच माझं चालू होतं बघा. आयत्यावर कढीपत्ता चांगला कडक क्रिस्पी होईपर्यंत मग मी ते काम करून घेतलेलं. मला तर वाटतं 3 लसूणाच्या पेंड्या घेतलेल्या मी. ते लसूण व्यवस्थित असं म्हणजे फ्राय करून घेतलं. ते पण हे सर्व फ्राय करायला मला इतका काही वेळ नव्हता लागला, पण लसूण फ्राय करता करता मला बराच वेळ निघून गेलेला, कारण ओलसरच असतं जरा आणि म्हणजे असा व्यवस्थित लाल होईपर्यंत मी तो पण भाजून घेतलेला इथं. तो पण काढून घेतला आणि ज्या मिरच्या होत्या ना त्या पण मी फ्राय करून घेतलेल्या. मिरच्या पण थोड्या ओलसर असतात, मग त्या पण एकदम म्हणजे कडक होईपर्यंत त्या पण भाजून घेतल्या. याच्यामध्ये ना चिवड्यामध्ये जी आपली सफेद हावरी असते ना ती टाकल्यानंतर पण एकदम छान टेस्ट येते. ती पण मी दरवर्षी टाकत असते आणि म्हणजे खूपच छान टेस्ट पण येते तिच्यामुळं. तर मी आता ती पण सर्व फ्राय करून घेतलेली. आणि यावेळेला ना मला तर वाटतं बाहेर खिडकीत कोणतरी आलेलं, मला तर वाटतं माझ्या ज्या छोट्या सासूबाई आहेत ना त्या, म्हणजे मी कधीही काय बनवत असलो ना का त्या येऊन म्हणजे त्यांना पण आवडतं, म्हणजे येऊन बघत म्हणजे राहतात तिथं आणि मला पण तितकंच कुठं त्यांच्यासोबत म्हणजे गप्पा गोष्टी करता करता काम पण होऊन जातं माझं. आणि ते किचनमध्ये येऊन जास्त करून नाही बसत, कारण त्यांना माहिती आहे आता हिचा काहीतरी मोबाईलवर व्हिडिओ शूट वगैरे चालू असेल, मग म्हणून त्या खिडकीतूनच माझ्याशी बोलत असतात. तर मग इथं त्यांच्याशी बोलता बोलताच माझं काम चालू होतं बघा. त्या आईशी मी बोलता बोलता काम करत होते ना, त्याच वेळेला मला तर वाटतं काव्याचे पप्पा आलेले, म्हणजे ते नंबर लावून तिथंच रिक्षावर तसेच म्हणजे रिक्षावरच होते. जेव्हा म्हणजे मला घेऊन जायची वेळ आलेली ना दवाखान्यात जियांशला आणि मला, तर त्यावेळेस ते घरी आलेले आणि बोलत होते की म्हणजे आवरला का तुझा, चल चल म्हणजे पटपट जाऊ आपण, नंबर येऊन जाईल असं त्यांचं चालू होता. म्हणून म्हटलं झालं आहे माझं आता बऱ्यापैकी जेवण तर माझं झालेलंच होतं आणि चिवड्याचं पण माझं बहुतेक आवरत आलेलं. 5 ते 10 मिनिटांनी माझा होणार होता. आता हा जवळजवळ सर्वच माझा फ्राय करून झालेला, तुम्ही बघू शकता. मी प्रॉपर रेसिपी काही शेअर केली नाही, म्हणजे अंदाजे वगैरे, जसं जसं मी नेहमी करते ना तसेच मी डायरेक्ट व्हिडिओ म्हणजे शूट केलेली. व्हिडिओ शूटिंग करताना पण गडबड गडबडच असते बघा. आता मी आहे ना म्हणजे ही जी जी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केली ना ती सर्व बॅक कॅमेऱ्यानेच केलेली आहे आणि म्हणजे समजत पण नाही की आता आपलं काय दिसत असेल, म्हणजे अंदाजाप्रमाणे मी जसं लावते मोबाईल बॅक कॅमेऱ्यानेच ही आपली सगळी शूटिंग होते. पण ज्याच्यात कढई दिसत होती, मला अगोदर वाटत होतं की दिसत असेल, पण म्हणजे असंच लक्ष गेला, परत थोडीशी खाली केलं तर आत्ता म्हणजे दिसतंय कढई तुम्ही बघता. तेल हे सर्व भाजून इतकं लालसर झालेलं बघा. त्याच्यात मी परत एक्स्ट्राचं तेल टाकून हळद, हिंग आणि जे हावरी होती ना सफेद हावरी ती टाकून मस्त तडतडू दिली हावरी पण. हावरीने चिवड्याला खूप छान टेस्ट येते, बघाच तुम्ही ट्राय करून, म्हणजे दिसायला पण चांगलं दिसतं आणि टेस्ट पण खूप छान येते. अंदाजाप्रमाणे लगेच हळद पण टाकून घेतली बघा. गेल्या वर्षी माझ्याकडून थोडीशी हळद मला वाटतं कमी झालेली, मग ती परत पुन्हा तेलावर कडकडीत तेलावर टाकून परत चिवड्यामध्ये टाकून अशा प्रकारे काही ना काही करून झालेला बऱ्यापैकी चिवडा. आणि यंदा मग व्यवस्थित अंदाजाप्रमाणेच घेऊन मी टाकलेली तर हळद पण आणि मस्त चिवडा झालेला बघा. हे सर्व मी फ्राय करून घेतलं.
जसं म्हणजे लागेल तसं साहित्यामध्ये. आणि जे पातेल्यामध्ये पोहे भाजलेले होते ना, त्याच्यातच मी सर्व फोडणी टाकून दिली हळद हवरीची. आणि त्यानंतर जे ताटामध्ये आपण जे भात तळून ठेवलेलं होतं ना, खोबरं, काही शेंगदाणा वगैरे, ते पण त्याच्यात टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये धणे, बडीसोप आणि साखर, मीठ हे सर्व मिक्सरमध्ये करून ठेवलेली ना पावडर, ज्याच्याशिवाय म्हणजे चिवडा अपूर्ण आहे ते सर्व, म्हणजे इतकं आपण जेवढं साहित्य टाकू ना, ते असून पण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं होतं ना, ते जर नसेल ना तर चिवड्याला अजिबातच टेस्ट नाही. इतकुसा असूनसुद्धा म्हणजे चांगली त्याच्यामुळे चिवड्याला टेस्ट येते असंच म्हणू शकता तुम्ही. तर बघा ते पण टाकून घेतलं आणि व्यवस्थित असा चिवडा मिक्स करून घेतला. बघा चिवडा मिक्स म्हणजे पूर्ण हा जिन्नस आहे ना सगळीकडे पसरला पाहिजे हळद वगैरे, तेव्हा चिवड्याला छान कलर पण येतो आणि सर्वच मिक्स होऊन जातं. आणि बघू शकता तुम्ही एकदम छान कलर पण आलेला चिवड्याला. चिवड्याला अजून जर तुम्हाला एकदम म्हणजे टेस्ट चांगली आणायची असेल ना, तर जी शेवपुरीसाठीची पाणीपुरीसाठीची छोटी शेव मिळते बघा, ती पण आणून मी याच्यात टाकलेली, जेणेकरून म्हणजे एकदमच मस्तच लागत होता यंदाचा चिवडा माझा. इतका दरवर्षी छान होत नाही. तर बघा कलर पण खूप छान आलेला आणि म्हणजे बऱ्यापैकी सर्व सामान होतं प्रमाणात आणि मस्तच झालेला शेवटपर्यंत. आता मी हा जो व्हॉइस ओव्हर करते ना तो दिवाळी होऊन 8 दिवस नंतरचा आहे, पण इथपर्यंतसुद्धा चिवडा एकदम क्रिस्पी क्रिस्पी होता, म्हणजे खूपच छान टेस्ट होती चिवड्याची यावेळेला. तर बघा सर्व आवरून वगैरे झालं, चिवडा थंड होऊन त्यानंतर डब्यामध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून डब्यामध्ये ठेवून दिला. आणि इकडे बघा जियांशला घेऊन आलेली मी दवाखान्यात, असा अवतार झालेला त्याचा, पूर्ण म्हणजे तापामुळे फणफणलेलाच होता तो. आणि यावेळेला पण बराच ताप होता. आणि तुम्ही बघू शकता लक्ष्मीपूजन असो किंवा काय असो, दवाखान्यात इतकी अशी गर्दी होती. प्रत्येकाच्या म्हणजे इथं आहे ना मुलांना म्हणजे खेळण्यासाठी खेळणी वगैरे पण आहेत, तर तिथंच मुलं खेळत खेळत आणि त्यांच्या आईवडील मुलांना रमवत रमवत एकदाच म्हणजे नंबर येईपर्यंत वाट बघत होतं. जियांश काही खेळत नव्हता कारण त्याचे काही मूड पण नव्हता जास्त, काय मी तिथं शूट पण केलं नाही. त्यानंतर बघा घरी आले, मस्तपैकी आपली जी लक्ष्मीपूजनाचं पूजन बाबांनीच करून ठेवलेलं, दर्शन वगैरे घेतलं. आणि यावेळेला ना दवाखान्यातून येऊन मी बाबा जेव्हा पूजन करत होते ना त्यावेळेला मी इथं करंजा तुम्ही बघू शकता, करंजा पण माझ्या अगोदर झाल्या नव्हत्या. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माझा बऱ्यापैकी फराळ मला करूनच घ्यायचा असतो. आणि करंजा आणि अनारसे मी प्रत्येक वर्षी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी बनवतेच, कारण लक्ष्मीपूजनाला म्हणजे लक्ष्मीला अनारसे आणि करंजा म्हणजे आवडता पदार्थ आहे. काहीही केलं तरी म्हणजे मी अगोदर तात्पुरत्या नैवेद्यापुरत्याच बनवून घेतल्या आणि बाकीचं मग मी जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर, जेवण वगैरे करून झाल्यानंतर करंजा केलेल्या, पण नैवेद्यापुरत्या मी थोड्या तरी करून घेतलेल्या. आणि मी बघा लक्ष्मीपूजन झाल्यानंतर अशा प्रकारे काव्याचा पण म्हणजे घरात म्हणजे एंट्री घेतलेली. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी. मला म्हणजे बरंच काय काय करायचं होतं, पण हे दवाखान्यातून यायलाच मला बराच उशीर झालेला. काव्याची ही जी मी आता व्हिडिओ करते ना, त्याच्यात अजून मला बरंच काय काय करायचं होतं, पण तरी मला नाहीच जमलं ते. जितकं माझ्याच्याने होईल ना तितकं मी करून घेतलेलं. आणि म्हणजे बरं वाटतं आपल्या घरात एक प्रकारे मुलगी आहे, मग तिच्या पद्धतीने आपण जसं बघतोय आता व्हिडिओमध्ये, म्हणजे बरं वाटत होतं. इतका केला तरी मला चांगलं वाटलं. देवघरात गेल्यानंतर मग तिला पण ओवाळून घेतलं, औक्षण केलं तिचं पण. लक्ष्मीच आहे ती माझ्या घरची. तर मस्त ओवाळून वगैरे घेतलं. आणि असं होता माझा म्हणजे लक्ष्मीपूजनाचा हा, म्हणजे मला अपेक्षा पण नव्हती असं लक्ष्मीपूजनाचा दिवस होईल माझा. पहिल्यांदाच माझ्याकडं हा म्हणजे सणासुदीच्या दिवशी मी दवाखान्यात गेलेली, इलाजच नव्हता. तर बघा असं मी काहीसं साधं सिंपल
व्लॉग होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच जण आपले व्हिडिओ बघतात पण लाईक करायला विसरून जातात, तर आता चालूमध्येच लाईक करून घ्या आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. चला तर मग मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.